मंगळवारी पॅरिसमधील शिखर परिषदेच्या बाजूला पंतप्रधान मोदी यांनी एस्टोनियाचे अध्यक्ष अलार करिस यांची भेट घेतली आहे. ही दोन्ही नेत्यांमधील पहिलीच भेट होती. लोकशाही, कायद्याचे राज्य आणि स्वातंत्र्य आणि बहुलवादाच्या मूल्याप्रती सामायिक वचनबद्धतेवर आधारित मैत्रीपूर्ण संबंधांवरही दोन्ही बाजूंनी भर दिला गेलाय. अमेरिकन अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर लवकरच अंतराळ स्थानकातून परतणार आहेत. मंगळवारी नासाने सांगितलंय की ते मार्चच्या मध्यापर्यंत दोघांना आणलं जाणार आहे, कारण दोन्ही अंतराळवीर गेल्या 8 महिन्यांपासून अंतराळ स्थानकात अडकले होते. उत्तर प्रदेशमधील अयोध्या येथील राम मंदिराचे मुख्य पुजारी आचार्य सत्येंद्र दास यांचं आज निधन झालंय. रुग्णालयाने याबाबत माहिती दिली. ब्रेन हॅमरेज झाल्यानंतर त्यांच्यावर लखनौच्या PGI मध्ये उपचार सुरू होते. मंगळवारी प्रयागराजमध्ये सुरू असलेल्या महाकुंभ मेळाव्यात 68 परदेशी नागरिकांनी विधीनुसार सनातन धर्म स्वीकारलाय. यापैकी सर्वात जास्त संख्या अमेरिकन नागरिकांची होती. बांगलादेशमध्ये या वर्षाच्या अखेरीस डिसेंबरमध्ये सार्वत्रिक निवडणूक घेण्यासाठी तयारी सुरू असल्याची माहिती तेथील निवडणूक आयोगाने मंगळवारी दिली आहे. गेल्या आठवड्यात देशव्यापी निदर्शनादरम्यान झालेल्या मोडतोडीनंतर हंगामी सरकारने निवडणूक प्रस्तावाला मान्यता दिली आहे. युक्रेनचे अध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की यांनी मंगळवारी सांगितलंय की युद्ध टाळण्यासाठी युक्रेन रशियासोबत जमीन अदलाबदल करण्यास तयार आहे. जर ट्रम्प रशिया आणि युक्रेनला एकाच व्यासपीठावर आणण्यात यशस्वी झाले तर हे शक्य असल्याचं झेलेन्स्की यांनी म्हटलंय. देशातील पंजाब नॅशनल बँक म्हणजे PNB घोटाळ्यातील फरार आरोपी आणि आर्थिक गुन्हेगार मेहुल चोक्सी कर्करोगाने ग्रस्त असल्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. सध्या बेल्जियममध्ये चोक्सीवर कर्करोगावरील उपचार सुरू आहेत. जर हमासनं शनिवारी दुपारपर्यंत आमच्या ओलिसांना सोडलं नाही तर युद्धबंदी संपुष्टात येईल, असं पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी बुधवारी म्हटलंय. नेतन्याहू यांनी त्यांच्या सुरक्षा मंत्रिमंडळासोबत 4 तास चाललेल्या बैठकीनंतर हे विधान केलंय. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी कागदी स्ट्रॉच्या सरकारी वापरावर बंदी घालण्याच्या निर्णयावर सोमवारी स्वाक्षरी केली आहे. कागदी स्ट्रॉचा काही उपयोग होत नाही आणि त्या जास्त काळ टिकत नाही, असे कारण ट्रम्प यांनी दिलंय. त्याऐवजी अमेरिकी सरकारने केवळ प्लास्टिक स्ट्रॉचाच वापर केला पाहिजे, असं त्यांनी म्हटलंय. आम आदमी पक्षाच्या पंजाब शाखेत बंडखोरीचे वृत्त मुख्यमंत्री भगवंत मान यांनी फेटाळले. काँग्रेस नेत्यांना पक्ष बदलायची सवय, आपचे नेते निष्ठावंत असल्याचं प्रमाणपत्र मान यांनी दिलंय.
ओखला येथील आम आदमी पक्षाचे आमदार अमानतुल्ला खान यांच्या अडचणी सतत वाढत आहेत. दिल्ली पोलीस अमानतुल्लाहवर मकोका लावण्याची तयारी करतायत. तथापि सोमवारी दाखल केलेल्या FIR मध्ये पोलिसांनी अमानतुल्ला खानवर संघटित गुन्हेगारी आणि दंगलीचे कलम देखील लावलेत, जे अजामीनपात्र आहेत. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिल्लीमध्ये महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते हा पुरस्कार एकनाथ शिंदे यांना देण्यात आला. या कार्यक्रमामुळे एकनाथ शिंदे आणि शरद पवार हे एकाच मंचावर पाहायला मिळालेत. या कार्यक्रमादरम्यान एकनाथ शिंदेंनी जबरदस्त भाषण केलंय. दिल्ली येथे पार पडलेल्या मराठी साहित्य संमेलनाच्या अनुषंगानं शरद पवार यांनी एकनाथ शिंदे यांचा सत्कार केलाय. या सत्कारावरून खासदार संजय राऊत यांनी शरद पवार यांना खडेबोल सुनावलंय. यावर अमोल कोल्हे यांनी असं म्हटलंय की अशी टीका करणं हे दुर्दैवी आहे. उलट आदरणीय पवार साहेबांनी Maharashtra च्या संस्कृत राजकारणाची परंपरा, स्टेट्समनशिप जपली आहे. पवार साहेब या संमेलनाचे स्वागताध्यक्ष आहेत, असं खासदार अमोल कोल्हे यांनी म्हटलंय. जम्मूत एका कॅप्टनसह 2 जवान मंगळवारी प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवर शहीद झालेत. अखनपूर विभागात दहशतवाद्यांनी दूरनियंत्रकांच्या सहाय्याने स्फोट घडवून आणला. घटनास्थळी शोध मोहीम सुरू असल्याचं लष्कराने स्पष्ट केलंय. रोहित शर्माच्या नेतृत्वातील टीम India ला चॅम्पियन ट्रॉफीपूर्वी मोठा धक्का बसलाय. भारताचा वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराह दुखापतीमुळे स्पर्धेतून बाहेर पडलाय. BCCIने प्रसिद्धीपत्रक जारी करत ही घोषणा केली आहे. चॅम्पियन ट्रॉफीसाठी जसप्रीत बुमराहच्या जागी हर्षित राणाला संधी दिल्याचं स्पष्ट करण्यात आलंय.